नमस्कार मित्रांनो, मी रोशन गाणार आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज आपण जाणार आहे मित्रांनो नवरगाव इथे Shankar pat व यात्रा पाहण्यासाठी. तर चला मग. मित्रांनो, नवरगाव हे ठिकाण मारेगाव तालुक्यातील यवतमाळ जिल्ह्यात या ठिकाणी आहे. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा मित्रांनो.
इथं विषय नाही म्हणजे पैशाचा विषय नादाचा. नजरों से नजर मिलाकर तो देखो, दूर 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 से पट प्रेमियों से रिश्ता जोड़कर तो दिल में हसरतें दबाकर क्या हासिल होगा, बदल जाएगी हमारे गाड़ा मालिक की किस्मत. एक बार नवरगाव की पटरी पर बैल दौड़ा कर तो देखो, भगा कर तो देखो, क्या मजा है भागने में कहणार है. आवरून घ्या तिकीट कायम खिस्सा साबूत, पुन्हा प्रयत्न करा.
पट पाहून झाल्याच्या नंतर मित्रांनो आपण आला आता मंदिराच्या दिशेने. तर मंदिराच्या आतमध्ये जाऊ आपण दर्शनासाठी. तर चला मग आतमध्ये. मंदिराच्या परिसरामध्ये गेल्याच्या नंतर बाहेर इथं बूट काढल्यानंतर आपण चला मंदिरातनी. चला मग मंदिराच्या अंदर गेल्याच्या नंतर आपल्याला दर्शन होते श्री कृष्ण तुळशी देवस्थान नवरगाव. तुम्ही पाहू शकता. आता दर्शन घेतल्यानंतर समोरच्या दिशेने आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं हे व्ह्यू पाहायला मिळते. आणि मंदिराच्या बाहेरच्या दिशेने समोरच्या अशा प्रकारचा व्ह्यू पाहायला मिळते. आणि समोरच आहे मित्रांनो शिवलिंग, तुम्ही पाहू शकता. इथून दर्शन घेतल्याच्या नंतर आपण आलो आता यात्रेच्या दिशेने. चला आता फिरवतो तुम्हाला यात्रा.
यात्रा पाहून झाल्याच्या नंतर आपण आलो मित्रांनो झुल्याच्या दिशेने. तर पाहू शकता हे आहे मित्रांनो ब्रेक डान्स, तुम्हाला माहीतच असन. बसले असन तर कमेंट नक्की करा कधी. आणि साईडनं आहे नाग झुला. आणि हे काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. याला ड्रॅगन झुला असं पण म्हटलं जाते. आणि याच्यातनी बसलं तर नरकातनी गेल्यासारखंच वाटतं. तुम्ही प बसले असाल तर तुम्हाला माहीत असेल. आणि हा आहे मित्रांनो रातचा व्ह्यू, कारण इकडं आम्ही रात्रीच्या वेळेस पण आलो होतो. पाहू शकता तुम्ही पब्लिक. बसायची इच्छा झाली तर आम्ही पण बसलो मित्रांनो. पहिले बसलो आहे ड्रॅगन झुल्यातनी, तुम्हाला दाखवतो समोर तुम्हाला दिसेनच. पहिले व्ह्यू पाहून घ्या इतका मस्त रात्रीचा कसा वाटत आहे तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर आपण चाललो आहे आता ड्रॅगन झुल्यातनी बसाले. तर चला मग, इतका जास्त व्हिडिओ बनवू नाही शकलो कारण याच्यातनी मोबाईल घेऊन व्हिडिओ बनवणं म्हणजे कठीणच आहे. तरी सुरुवातले थोडाफार बनवला आहे, तुम्ही पाहू शकता. आता नरकातनी गेल्यासारखंच वाटतं. तुम्ही कधी बसले असाल तर तुम्हाला माहीत असेल, पण एक नंबर वाटते याच्यातनी. नंतर गेलो मित्रांनो ब्रेक डान्समध्ये बसाले. चला मग आता सुरू होते मित्रांनो ब्रेक डान्स. पहा मग मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये.